आज आपण नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाची खीर बनवणार आहोत. तुम्ही या पद्धतीने जर कधी ओल्या नारळाची खीर बनवून खाल्ली नसेल तर एकदा नक्की बनवून खा. दरवेळी तुम्ही याच पद्धतीने बनवून खाल. चला तर मग वेळ न घालवता खूपच टेस्टी अशी ही ओल्या नारळाची खीर बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण आता 2 चमचे साजूक तूप घालणार आहोत आणि या तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहोत. तर इथे आपण काजू आणि बदामचा यूज करत आहोत. तुम्ही यामध्ये आणखी ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. तर काजू आणि बदाम बारीक चिरून आपल्याला या तुपामध्ये छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जवळजवळ आपल्याला 1 ते 2 मिनिटे हे छान भाजून घ्यायचे आहेत. येथे तुम्ही बघू शकता हळूहळू ड्रायफ्रूट्सचा जो कलर आहे तो चेंज होत आहे. ड्रायफ्रूट्स छान भाजले की आपण ते एका डिशमध्ये काढून घेतले आहेत. त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. आता दुधाला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे आपण 2 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे आणि इथे बारीक किसलेला नारळसुद्धा घेतलेला आहे. दुधाला छान उकळी आली की आपल्याला त्यामध्ये नारळाचा किस घालायचा आहे. त्यापूर्वी जे आपण मिल्क पावडर घेतलेला आहे त्यामध्ये आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे गरम गरम आणि हे मिल्क पावडर आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये कोणत्याही गाठी राहता कामा नये, छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हीसुद्धा मिल्क पावडर अवश्य घाला, यामुळे खीर आहे ती चवीला अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा या पद्धतीने मिल्क पावडर घालून एकदा खीर नक्की ट्राय करून बघा. आणखीनही यामध्ये थोड्याशा गाठी असल्यामुळे आपण पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. इथे दुधाला उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण 2 पळ्या नारळाचा किस घातलेला आहे आणि आता आपल्याला हा दुधामध्ये छान शिजवून घ्यायचा आहे. जवळजवळ 5 मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये मिल्क पावडर एका हाताने टाकायची आणि दुसऱ्या हाताने आपल्याला कंटिन्युअसली मिक्स करायचं आहे. आता अशा पद्धतीने मिल्क पावडर आणि नारळाचा किस घातल्यानंतर आपण यामध्ये आता ड्रायफ्रूटसुद्धा घालणार आहोत. रोस्ट केलेले ड्रायफ्रूट्स आता आपण यामध्ये घालणार आहोत आणि दूध आहे ते आपण अर्ध होण्यासाठी ठेवून देणार आहोत. त्यानंतर दूध थोडंसं आटत आलं की त्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे आणि साखर घातल्यानंतर आपल्या गॅसची फ्लेम आहे ती कमी ठेवायची आहे आणि दुधाला आणखीन थोडंसं आटवून घ्यायचं आहे, म्हणजे खीर आहे ती चवीला खूप भारी लागते. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी खीर तयार होत आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने ही ओल्या नारळाची खीर नक्की ट्राय करा, खूपच भारी लागते.
आता इथे दूधसुद्धा आटत आलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि इथे तुम्ही बघू शकता आपली जी खीर आहे ती एकदम छानपैकी तयार झालेली आहे. आता आपण ही खीर आहे ती एका डिशमध्ये सर्व करून घेऊया. जर तुम्ही कोणाला ही खीर खायला दिली तर सगळेच तुम्हाला विचारतील की तुम्ही ही खीर कशी बनवली आणि तुमचं खूप कौतुकसुद्धा करतील, इतकी भारी ही खीर लागते. तर इथे आपण ही डिशमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी आणि टेक्स्चर बघू शकता, खूप भारी झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने या नारळी पौर्णिमेला ही खीर अवश्य ट्राय करून बघा आणि तुमची खीर कशी झाली ते सुद्धा कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.